घरातल्यासारखी काळजी बऱ्याचदा पुरेशी नाही ठरत किंवा इच्छा असली तरी घेता येतेच असं नसतं. आजोळ असतं ज्येष्ठ नागरिकांचं काळजी घेणारं घर. एका तपाहून अधिक काळ ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात आनंद फुलवणारा प्रकल्प. Doctor Redkar hospital research centre संचलित नेरूर, तालुका kudal, जिल्हा sindhudurg येथील आजोळ ज्येष्ठ नागरिक पर्यटन केंद्र. वृद्धाश्रम नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांचे निसर्गरम्य वातावरणात निरामय आनंदी आयुष्य जगण्याचे केंद्र. ना नफा ना तोटा तत्वावर वैद्यकीय क्षेत्रातील सेवाभावी संस्थेने चालवलेला प्रकल्प. ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य आनंदी ठेवणारा, ज्येष्ठांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आरोग्याची काळजी वाहणारा प्रॅक्टिकल परवडेबल प्रकल्प. आजोळ, नेरूर, kudal, जिल्हा sindhudurg. आजच संपर्क करा. संगीता मडव महाडिक, संचालिका, Ajol, nine two two five two three nine nine four nine.
संदेश पारकर, तीन तपांच्या संघर्षाचा वाढदिवस. काँग्रेसमुक्त भारताचे स्वप्न आज पंतप्रधान असलेल्या नरेंद्र मोदी यांनी वीसशे चौदा साली पाहिले, पण काँग्रेसमुक्त sindhudurg हे स्वप्न एकोणीसशे नव्वदमध्ये नारायण राणे यांनी पाहिले आणि राणे यांच्या हा स्वप्नांचा अजेंडा मग सिंधुदुर्गात औषधालाही विरोधक शिल्लक ठेवणार नाही इथपर्यंत पोहोचला. एकोणीसशे नव्वदपासूनच्या या धगधगत्या राजकारणात एखाद्या शिलेदारासारख्या झुंजणाऱ्या संघर्षाचा इतिहास म्हणजे संदेश पारकर. नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली काही काळ काँग्रेसमध्ये पारकर गेले होते हाही इतिहास असला तरी संघर्षाचे प्रतीक म्हणजेच संदेश पारकर. संदेश पारकर यांचा वाढदिवस म्हणजे संघर्षाच्या तीन पर्वांचा वाढदिवस होय. संदेश पारकर यांच्या नेतृत्वगुणांचा, त्यांच्या योगदानाचा योग्य तो सन्मान पक्ष लवकरच करेल. अगदी वर्षानुवर्षे संदेश पारकर यांच्या वाढदिवशी ही ग्वाही विविध नेते, मंत्रींसह बड्या नेत्यांनी वेळोवेळी दिलेली आहे. अगदी वर्षानुवर्षांचा हा अलिखित परिपाठ. संदेश पारकर यांचा योग्य तो सन्मान करण्याची ग्वाही देणारे अनेक जण राजकारणातला स्वतःचा गणपती जपताना या पारावरून त्या पारावर कधीच गेले. पारकरांनाही पक्ष बदलावे लागले, कधी पद आहे कधी नाही, व तरीसुद्धा वर्षानुवर्षे कार्यकर्त्यांचे मोहोळ मात्र पारकरांकडे कायम राहिले, आजही राहिले. हा राजकारणातला अपवादाने आढळणारा चमत्कार होय.
कदाचित यंदाच्याही संदेश पारकर यांच्या वाढदिवशी दिनी पारकर यांचा योग्य तो सन्मान या ग्वाहीची हेडलाईन प्रसारमाध्यमांमध्ये असेल. पारकर यांच्या योग्य सन्मानाचे टायमिंग यंदा तरी प्रत्यक्षात येईल का याची प्रतीक्षा पारकर यांच्या प्रत्येक चाहत्यास नक्की असेल. Politics is the acting, question of the timing अशी इंग्रजीत एक सुंदर म्हण आहे. नेते आणि अभिनेते यांच्या टायमिंगचे साम्य असते. राजकारण नावाच्या महानाट्यात क्वेश्चन ऑफ the timing महत्त्वाचे असते. sindhudurg जिल्ह्याच्या राजकारणाचा गेल्या पस्तीस वर्षांचा इतिहास काढा. जिल्ह्याच्या गत पस्तीस वर्षांच्या इतिहासात ज्या नेत्यांच्या वाट्याला कायम संघर्ष आणि संघर्षच आलाय, तर पण तरीसुद्धा या संघर्षाचा न्याय झाला, सन्मान झाला असे फारसे झालेच नाही. काही नामधारी पद वगळता बाकी कामाचा न्याय झाला असे म्हणण्याइतपत समाधान कधी वाट्यालाच आले नाही. अशा नेत्यांची नावे काढा. त्या मोजक्या नेत्यांपैकी संदेश पारकर हे नाव गेली पस्तीस वर्षे अग्रभागी म्हणून पुढे येईल. अर्थात जिल्हा निर्मितीपासूनचा इतिहास ज्यांना अवगत आहे, किमान गत तीस पस्तीस वर्षांच्या जिल्ह्याच्या राजकारणाचा इतिहास अवगत असल्याचे सामान्य ज्ञान ज्याच्याकडे आहे असा कुणीही माणूस हे मान्य करेल. जिल्ह्याच्या राजकारणात सतत संघर्ष, केवळ संघर्ष वाट्याला आला, संघर्ष संदेशचा, संघर्षाची राजकारणातली फळं मात्र इतरांच्या वाट्याला असे पारकर यांच्या बाबतीत सतत घडले. राजकीय आयुष्यातील या उभ्या संघर्षानं पारकर यांना लोकप्रियता दिली, ग्लॅमर दिले, पण सत्तेचं किंवा खऱ्या अर्थानं न्याय्य ठरेल अशा पदाचं माप मात्र संदेश पारकर यांच्या बाजूनं अद्यापही झुकलेलं नाही. The question of the timing मात्र संदेशवर कायम अन्यायकर्ता ठरलेला आहे. ही खंत आजच्या वाढदिनीसुद्धा संदेश पारकर यांना शुभेच्छा देताना प्रत्येक चाहत्याच्या मनामध्ये आहे. ही खंत वर्षानुवर्षांची आहे, केवळ आजची नाही. इतिहासात डोकवायचंय तर नव्वदच्या दशकापर्यंत मागे जावे लागेल. आज ज्या उद्धव बाळासाहेब शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून संदेश पारकर जबाबदारी वाहत आहेत, त्या शिवसेनेचा जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय होण्याचे ते दशक आठवा. एकेकाळी नारायण राणे यांची ती शिवसेना होती. राणे यांच्या शिवसेनेविरुद्ध ब्र काढण्याची सुद्धा तेव्हा कुणाची हिंमत नव्हती. मध्ये आता पस्तीस वर्षाहून अधिक काळ गेल्यानं आणि बरीच स्थित्यंतरं घडल्या बिघडल्यानं आज राणे विरोधात बोलणारे बक्कळ मिळतील, राणे यांच्या विरोधात बोललो म्हणून मिरवणारे मिळतील, पण त्या काळी नव्वदच्या दशकात राणे शिवसेना इथल्या राजकारणात उभी ठाकली तेव्हा सर्वप्रथम त्यांच्या विरोधात ब्र काढणारे कोण होते तर संदेश पारकर होते. संदेश पारकर नावाचं हे प्रकरण राजकारणामध्ये भविष्यात अडचणीचं ठरणार हे राणे यांच्या शिवसेनेनं त्यावेळीच ओळखले होते. आणि एकेकाळी संपूर्ण sindhudurg आणि रत्नागिरी जिल्ह्यात top the bottom Narayan Rane आणि नारायण राणेच असताना देखील जंग जंग पछाडूनही कणकवली अबाधित ठेवली, कणकवली अभेद्य ठेवली. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये सुद्धा संदेश पारकर यांनी राजकीय आव्हान उभे करून राणे शिवसेनेची त्यावेळची भीती ही अनाठाई नव्हती हे सिद्ध केले. राणे यांची शिवसेना जिल्ह्याच्या राजकारणात उभी ठाकली तेव्हा समाजवादी मंडळींचे प्रस्थ कारण परत्वे आणि काळ परत्वे कमी होत चालले होते. पंचायत सोडून राजकारण, पंचायत सोडून समाजकारण हे समाजवाद्यांचे तत्व त्यांच्या पुढच्या पिढ्यांना मान्य नव्हते. त्यामुळे समाजवाद्यांची आणि काँग्रेसवाल्यांची ही जी नंतरची पिढी होती ती पिढी बाळासाहेबांकडे वळली, बाळासाहेबांच्या शिवसेनेकडे वळली. मुंबईत शिवसेना झपाट्यानं वाढत होती. इथला sindhudurg आतला घरटी एक तरी माणूस मुंबईत येथे राजकारण मुंबईच्या वाऱ्यावर चालायचे. चाकरमान्यांच्या पोस्टकार्डवर, आंतरदेशीय पत्रावर, ग्रामविकास मंडळ यांच्या माध्यमातून किंवा गणपतीला गावी येणारे चाकरमानी हे इथलं राजकारण ठरवायचे. आणि त्यामुळंच नवीन कार्यकर्त्यांची पिढी हाताशी नाही, त्यामुळे नवी एकूणच काँग्रेसवाले बचावात्मक प्र पवित्र्यात गेलेले. साधी सशाची शिकार करायची तर वाघाच्या शिकारीची तयारी असे शिवसेनेचे राजकारण असायचे. त्या मानानं काँग्रेस वा इतरांचं राजकारण अगदीच सोबर होते. अशा काळात शिवसेनेच्या कामास, शिवसेनेच्या उपक्रमास तोडीस तोड उत्तर कणकवलीत संदेश पारकर देत होते. कॉलेजमध्ये जनरल सेक्रेटरी, त्यानंतर कणकवली ग्रामपंचायत, अख्खा कणकवली गाव पाठीशी, एवढ्याशा बळावर विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन, वैद्यकीय शिबिरं, वह्या वाटप, शैक्षणिक उपक्रम, सर्वसामान्यांच्या अडचणीला धावून जाणे यासारखे कार्यक्रम उपक्रम काँग्रेसच्या माध्यमातून संदेश पारकर राबवित होते.
अशा एरवी छोट्या छोट्या वाटणाऱ्या उपक्रमातून, कार्यक्रमातून जिल्ह्यात काँग्रेसचा जनाधार वाढविण्याचा प्रयत्न संदेश पारकर करत होते. जो एकांड्या शिलेदाराप्रमाणे ते लढत होते. येथेच अडचण झाली. संदेश पारकर हे राणे शिवसेनेच्या राजकीय हिटलिस्टवर आले. पारकर विरुद्ध राणे यांची शिवसेना या प्रदीर्घकालीन राजकारणाची सुरुवात तेथून झाली. मधल्या तीन तपांच्या राजकारणाच्या काळात जिल्ह्याच्या राजकीय पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. राणे स्वतः शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले, बाहेर पडले, परत गेले, नंतर त्यांची स्वतःची स्वाभिमानी, नंतर भाजपा, अशी स्थित्यंतरं घडली. संदेश पारकरही आधी काँग्रेस, राष्ट्रवादी, मग राणे यांच्या नेतृत्वाखालील का काँग्रेस, भाजपा, आजची उद्धव बाळासाहेब शिवसेना असा पारकरांचा प्रवास घडला वगैरे वगैरे. आजच्या आपल्या या विवेचनाचे प्रयोजन जिल्ह्याच्या राजकारणाचा इतिहास संकलित करण्याचा नाही, प्रयोजन संदेश पारकर यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्याचे आहे. पण संदेश पारकर यांचे राजकारण काही सोशल मीडियावर उगवलेले आजचे इन्स्टंट राजकारण नाही, तर राजकारणात पोळलेले, राजकारणाचे वार अंगावर झेललेले, एखाद्याचे अंत पाहणारे जीवघेणे राजकारण, तेही तब्बल तीन तपांचे. त्यामुळं इतिहास हा त्यात डोकावणारच, कारण तो इतिहास आहे. संदेश पारकर यांच्या या तीन तपांच्या राजकारणाकडे पाहता मतितार्थ लक्षात येतो की हे तीन तपांचे राजकारण असूनही राजकारण कारणामधलं क्वेश्चन ऑफ the timing, मराठीत सांगायचं तर वेळ साधणं म्हणतात ते संदेश पारकर यांच्या बाबतीत झाले नाही. वेळ साधण्याला अधिक समर्पक शब्द आपमतलबीपणा हा जर मानला तर तो मात्र पारकरांना अजिबात जमलेला नाही. त्यांच्या वाट्याला जे एका अर्थानं अपयश आले त्याचे कारण आहे आणि आज जी लोकप्रियता पारकर टिकवून आहेत, संदेश पारकर म्हणजे विश्वास ही जी प्रतिमा आहे यामागे सुद्धा पारकर हे आपमतलबी नाहीत हेच आहे. गत पस्तीस वर्षांच्या संदेश पारकर यांच्या राजकीय कारकिर्दीवर नजर टाकता हेच लक्षात येईल. नारायण राणे यांच्या शिवसेनेचे राजकारण फोफावत होते तेव्हा संदेश पारकर यांच्यासारखे अपवादानेच पाय रोवून होते. काँग्रेस, राष्ट्रवादीसह इतर पक्षातील अनेकांनी राणे राजकारणाचे मांडलिकत्व पत्करलेले. संदेश पारकर बधले नाहीत. राणेंबरोबर उभा दावा मांडताना त्या बदल्यात पक्षाकडून काही भरीव काही पदरात पाडून घेणं पारकर यांना शक्य होतं. संदेश पारकर यांनी ते केलं नाही. संदेशनं लढाईचे वार झेलायचे, पक्षातील राजकारणातली दरबारी राजकारणाची फळं मात्र इतरांनी चाखायची, असंच चित्र राहिलं. एकोणीसशे नव्याण्णवचा सुमार आठवा. नारायण राणे यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी चर्चा सुरू होती तेव्हा सुरेश सुद्रिक या काँग्रेसच्या नेत्यासह अनेकांनी जिल्ह्याचा सुपुत्र मुख्यमंत्री होतोय म्हणून राणेंना पाठिंबा देण्याची समजूतदार भूमिका घेतली. कदाचित राणे यांच्या मुख्यमंत्री होण्याने होणारे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष फायद्याचे गणित त्यामागे असू शकेल, परंतु संदेश पारकर स्वतः मात्र लढत राहिले. राणेंकडून राजकीयदृष्ट्या बरंच काही संदेश पारकर पदरात पाडून घेऊ शकले असते. स्वर्गीय रमाकांत सावंत यांच्यासारख्या ज्येष्ठांनीही राणेंचा स्वीकार केला, तेथे इतरांचा काय पाड. पण संदेश पारकर आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. राणे काँग्रेसमध्ये आले आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला राष्ट्रवादीचा राणेंना पाठिंबा देण्याची वेळ आली तेव्हा शरद पवार यांच्या आदेशावरून संदेश पारकर राणे यांना भेटायला जरूर गेले, पण उघडपणे स्वपक्षाच्या शिष्टमंडळासह गेले. पडद्याआड बंद केबिनमधलं राजकारण पारकर यांनी केलं नाही. संदेश पारकर यांचे भाजपमधले वय काय असा सवाल अलीकडेच भाजपच्या एका मान्यवर नेत्यानं केला, हे खरं आहे. पण याच संदेश पारकर यांना भाजप नेते विनोद तावडे यांच्या माध्यमातून विधान परिषदेची ऑफर नव्हती काय? पण संदेशनं टायमिंग साधलं नाही, कुंपणावरचं राजकारण कधी केलं नाही. ज्या राणेंविरुद्ध संदेश पारकर यांनी जंग जंग पछाडलं त्या राणेंच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षात संदेशला प्रवेश करावा लागला. स्वकीयांच्या कारवायांना कंटाळून संदेशचा हा नाविलाज होता. पण मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत राणे काँग्रेसमध्ये संदेशनं प्रवेश केला, जुळवून घेण्याचा प्रयत्न केला, पण आपला इथं गेम होतोय हे लक्षात येताच पडून राहून टायमिंगचं राजकारण साधण्यापेक्षा तितक्याच ताठ मानेनं संदेश बाहेरही पडला. असे कितीतरी प्रसंग सांगता येतील. संदेश पारकर यांनी सत्वतत्व सोडले नाही. काही राजकीय भूमिका घ्याव्या लागल्या, पण राजकारणात रंगात रंगूनही रंग माझा वेगळा हे आपलं संदेश पारकर म्हणून वेगळेपण जपण्यामध्ये संदेश पारकर यांनी कायम काळजी घेतली. संदेश पारकर कायम लोकांसमवेत राहिले, लोकांशी कायम नातं जपलं. संदेश पारकर यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेकदा त्यांच्या स्वकीयांनीच बिब्बा घातला हे वास्तव आहे. कारण आपले काय होईल या भयगंडानं त्यांना ग्रासले होते. तीस पस्तीस वर्ष पद असो वा नसो, कार्यकर्त्यांचे, संदेशप्रेमींचे मोहोळ संदेशकडे कायम आहे. तीस पस्तीस वर्षात पद असो वा नसो, संदेशप्रेमींचं इतकं मोहोळ कायम असणं हेच एखाद्या नेत्याचे मोठे भांडवल असते. एखाद्यालाच ते जमू शकते. संकट विमोचक ही पदवी, ही शाबासकी साक्षात शरद पवार यांनी पारकर यांना दिली होती. संकट विमोचक संदेश पारकर यांचा योग्य तो सन्मान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात व्हावा. तसे जर झाले तर तो पक्षाच्या दृष्टीनेही वाढदिन ठरेल, ही लोकभावना आहे. संदेश पारकर यांना वाढदिनानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा.